नमस्कार मंडळी, हे बघू शकतात कांद्याची पात आणलेली आहे आज वावरातून मी, कारण की कालवणासाठी काहीच नाही. आणि आपल्याला थोडीशी बघा या अशा पद्धतीने घाण बाहेर काढून घ्यायची, कारण की तिला गाळ लागलेला असतो. आणि व्यवस्थितपणे बारीक खुडून घ्यायची. आणि हे बघा अशी बारीक पद्धतीने कापायची, जेणेकरून आपल्याला खायला पण चांगली लागली पाहिजे आणि व्यवस्थित चव आली पाहिजे भाजीला मस्तपैकी. आणि तिचे पहिल्यांदा आपल्याला कांदे कापून घ्यायचे आणि एकदम स्वादिष्ट लागली पाहिजे. आणि व्यवस्थित तिच्यातली निसून बिसून घ्या, वरचे काही पिवळे डे डेट राहतात ना ते पण काढायचे आपल्याला. आणि एकदम चांगली चुलीवरची भाजी होणार आहे, तुम्ही बघू शकतात. आणि व्यवस्थितपणे बारीक कापायची आपल्याला, अशी बारीक असल्यामुळे ती मस्त होती चवीला पण. आणि एकदम शेंगदाणे टाकून मस्तपैकी भाजी होणार आहे खायला. आणि इकडं बघा ही घाण अशी काढायची अशा पद्धतीने बघू शकतात. काही कांदे पण ते तुम्हाला काम येईल खाण्यासाठी, फेकू नका देऊ मोठे कांदे असेल तर. हे बघू शकतात आपल्या अंदाजानुसार, भाजीच्या अंदाजानुसार तुम्ही मिरच्या घ्या, म्हणजे दहा बारा पंधरा घेऊ शकतात. आणि इकडे आपली अशी भाजी, आणि त्याच्यात थोडी जास्त शेंगदाणे टाका, कारण की ती गटगट झाली पाहिजे आणि खायला पण मस्त लागली पाहिजे चवीला पण, कारण की घट असले तर भाजी एकदम मस्त असते चवीला स्वादिष्ट, आणि त्याच्यामधून आपल्याला प्रोटीन पण भेटते शेंगदाण्यातून. व्यवस्थितपणे आपल्याला थोडं पाणी टाकायचं आणि ते बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये. अशा पद्धतीने आपल्याला पण तुम्हाला पण कढईमध्ये दोन बारीक ओगळे या मोठ्या ओगळ्या तुम्ही तेल घेऊ शकतात. आणि चूल आताच पेटलेली आहे आणि चुलीवरती बघा कढई ठेवायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला जिरे टाकायचे आहे अंदाजानुसार थोडेसे, कारण की भाजीला स्वाद आला पाहिजे. आणि इथं आपले पाण्यात मस्तपैकी आता भाजी धुवून घ्यावं लागेल आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने सगळीकडे पाणी टाका आणि सगळी भाजी एकदम मस्त, त्याच्यातलं थोडा कडूपणा गेला पाहिजे. आणि हे बघा अशा पद्धतीने आपल्याला कालून घ्यायची मस्त पाण्यात, आणि मग ती नंतर व्यवस्थित धुवून झाल्यानंतर आपल्याला कढईमध्ये या साईडला टाकायची आहे चुलीच्या, म्हणजे कढईमधले. हे बघा अशा पद्धतीने थोडे पाणी ते त्याच्यातली घाण ना ती आपल्याला पिळायची आहे. मग व्यवस्थितपणे तेल तापल्यानंतर टाकले आहे भाजी इथे कढईमध्ये. तुम्ही पण असे ट्राय करा आणि व्यवस्थित सुगंधित भाजी होणार आहे ही. आणि खालून जाळ पण जोरदार चालू आहे. व्यवस्थितपणे व्यवस्थितपणे भाजी मस्त स्वादीला लागणार आहे. हे बघा अशा पळीनं आपल्याला, कारण की ते तेल टाकलेलं होतं आणि ना आपण जिरे टाकले होते ना, ते व्यवस्थितपणे हलवून घ्या बघा अशा पद्धतीने सगळे का ते फोडणी बसली पाहिजे ना आपल्याला पहिल्यांदा भाजीला.
हलवून घेतल्यानंतर खाली मस्तपैकी आपल्या चुलीला जास्त जाळ लावायचा, कारण की ती लवकरात लवकर शिजली पाहिजे वरती. आत्ताच आपण थोड्या वेळापूर्वी घेतलेली होती बघा शेंगदाणे, मिरच्या आणि ते त्यांचा बारीक आपण मिक्सरमध्ये भुगा करून घेतलेला होता, दळून आणलेले आहे. आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आणि आपल्या किती घरातील मेंबरनुसार म्हणजे माणसानुसार आपणही याच्यामध्ये भाजीमध्ये पाणी टाकायचे पाणी टाकायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने, कारण की भाजी आपल्याला पातळ करायची का घट करायची त्याच्यावर राहतं आणि शेंगदाण्यावर सगळ्यात जास्त डिपेंड असतं. हे बघा एकदम मस्त बारीक करून घ्यायचं आपल्याला शेंगदाण्याचा मिक्सरमध्ये. हे बघा पाणी टाकल्यानंतर आपल्याला गडी म्हणजे थोड्या वेळ आपल्याला त्याच्यावर भांड ठेवायचं आणि वाफ दाबायची आहे, कारण की ते व्यवस्थितपणे लवकर शिजली पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा काढून टाकायचे. हे बघा पाच ते दहा मिनटं आपण चुलीवरती भाजी ठेवली होती शिजत. त्याच्यानंतर आता व्यवस्थितपणे भाजी शिजलेली आहे. आता आपणही मस्तपैकी ते शेंगदाणे दळून आणलेले त्यांचं आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. आपल्याला भाजी पातळ किंवा घट करायची हे आता इथे डिपेंड राहणार आहे बघा. आणि हे बघा खालून चुलीचं जाळ आणि जोरदार भाजी मस्तपैकी दिसते. मला तर खूपच खाऊशी वाट राहिली. अशी भाजी मस्त होईल, कारण की आता जास्त मेंबर असल्यामुळे घरात ही पातळ केली, पण चव तर हिला एक नंबर येते. वासच आता असा सुटला हिचा मस्तपैकी आणि एकदम गावातील पद्धतीची भाजी होणार आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि हिला चव पण खूपच मस्त आहे. आणि याच्यामध्ये आपण पहिल्यांदा मीठ पण टाकेले आणि मिरची दळू दळाईमध्येच तवा, आणि याचा वासानुसार आपण समजू शकतो हे चिकट आहे का म्हणजे खरट झाली का अळणी झाली. आणि हिला आता पाच दहा मिनटं थोडे उकळून द्यायचे. उकळे आल्यानंतर आणि ही भाजी आपल्याला शिजलेली होईल आणि मस्तपैकी लागणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला पाच ते सहा मिनटं भाजीला कडे येऊन द्यायचं आणि व्यवस्थित तिच्यात आरक उतरला पाहिजे, म्हणजे तिच्यातली चव उतर आली पाहिजे भाजीला मस्तपैकी. आणि भाजी बघू शकतात फेस पण किती मस्त येऊ राहिला आणि भाजीची क्वालिटी मला याच्या अंदाजावरूनच कळू राहिली, एकदम खायला मस्त लागणार आहे. आणि आता मी हिला थोड्या वेळात मस्तपैकी बाजरीच्या भाकरी संग गरम गरम खाणार आहे. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.